marathi इंडस्ट्रीत पण castingcouch चालते का? तर मुली अप्रोच करतात, त्यांना असं वाटतं की अरे मी ह्याला हाय हॅलो केलं, मी त्यांना चांगले बोलले, गुड बुक्समध्ये आले तर हा मला काहीतरी देईल. काम मिळण्यासाठी जेव्हा एखाद्या मुलीला कॉम्प्रोमाइज करावं लागतं तिची इच्छा नसताना, त्याचा परिणाम असा असतो की तिला असं वाटतं की अरे कष्ट म्हणजे मूर्खपणा आहे, आम्ही तुला हे रोल करतो, ते रोल देतो, are you okay casting काउचला, त्या ॲग्री होतात. का मुलींचा पण गैरसमज आहे की अरे हिनी असं केलं असेल, हिनी मागील गोष्टी कॉम्प्रोमाइज केला असेल म्हणून तिला आज कुठेतरी हा प्लॅटफॉर्म मिळाला. त्यांच्याकडे ऑप्शन्स रेडी असतात, तू नाही बोललीस म्हणून मग आम्ही हे ऑप्शन. नमस्कार, मी अभिनेत्री झेबा शेख. मी एक डान्सर आहे आणि marathi इंडस्ट्रीमध्ये कॉम्प्रोमाइज होतं का आणि एक्झॅक्ट कॉम्प्रोमाइज म्हणजे काय, इंडस्ट्रीमधली डार्क साईड काय आहे आणि कशा पद्धतीने काम चालतं, ह्या पूर्ण विषयावर आज मी तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे की इंडस्ट्री कशी चालते आणि कॉम्प्रोमाइजचा खरा अर्थ काय आहे, त्या विषयावर आपण आज चर्चा करूया. marathi इंडस्ट्रीत पण castingcouch चालते का? बघ, इंडस्ट्री bollywood असू दे, marathi असू दे, साऊथ असू दे, कुठलेही असू दे, सगळ्या इंडस्ट्रीत मुली आहे तर castingcouch ही चालतेच, त्यात काही वाद नाही. प्रश्न निर्माण हा होतो की तुझी चॉईस आहे, तुला काय करायचं. जिथं मुली तिथं सभ्यपणा कुठंच येत नाही. मग आयदर तू क I T कंपनीत गेला किंवा तू कुठेही जा, सभ्य ही गोष्ट कुठंच नाही. आणि जे फिल्म इंडस्ट्रीत ज्या मुली काम करतात, मॉडेल इंडस्ट्री मॉडेलिंगमध्ये ज्या काम करतात, त्यांच्याकडे बघायचं ना, समाजाकडे दृष्टिकोनच वेगळाच आहे. तुझ्या डोक्यात पहिले तेच येतं ना, तू म्हणतो काय हिने हार्डवर्क केलं, यांनी हिने थिएटर शो केलंय, कष्ट केली बरं का, हिने जरा चांगली फिजिक बनवली. तुझ्या डोक्यात ते नाही येत, तुझ्या डोक्यातच ते येतो. ही सोसायटीचा कॉन्सेप्ट झालाय की ही तिथं गेली म्हणजे हिने हे तेच केलंय, असं काही नाही आहे. काहींनी केलं म्हणून तुम्ही बाकीच्यांना पण तसं त्या लाईनीत नाही धरू शकत. marathi इंडस्ट्री वाटते तितकी सभ्य नाही आहे असं मी म्हणू नाही शकत, आहे पण आणि नाही पण, दोन्ही प्रकारची लोकं इथं वावरतात. त्यामुळे एकाने घाण केली म्हणून चांगल्या माणसांना मी वाईट बोलणं चुकीचं आहे. आहे, दोन्ही प्रकारची लोकं आहेत तिथं. आपल्याला आपण कुणा बरोबर भेटतोय, उठतोय, बसतोय, कुणाबरोबर आपला संपर्क आहे. बाकी आहे castingcouch आहे, दोनशे टक्के आहे, त्यात काहीच वाद नाही. फेमस होण्यासाठी, लाईमलाईनमध्ये येण्यासाठी लोकांना फक्त फेम माहिती आहे, पण त्याच्या मागचे जे काही डार्क साईड आहे किंवा इतर काही गोष्टी, ते बऱ्याच लोकांना ती माहीत नाही आहे. हल्ली काय झालं, इंस्टाग्राम हे आत्ता आलं आहे. आता मुलींना जर तू बघितलं ना, इतक्या लहान लहान मुली छोटे कपडे घालून रील काढतात, पोस्ट करतात, त्या मिलियनमध्ये जातात. उगाचच असंच काहीतरी तिने फ्रॉक घातला, ह्यूं ह्यूं केलं आणि ती झाली, तिला वाटले मी फेमस झाले, हे झाले, ते झाले, मला काम मिळेल. हा खूप मोठा गैरसमज आहे. काय होतं, एक माझा एक फोटोग्राफर आहे, माझा एक एक्सपिरियन्स सांगते.
त्याच्याकडे नवीन नवीन मॉडेल पंचवीस वीस वर्षाच्या मुली येतात त्यांच्याकडे. मग तो काय करतो, तो चार लोकांमध्ये त्या मुलीला घेऊन फिरतो, जबकी तो काय तिला काम देणार नसतो, तो उगाचच तिचा पी आर करत बसतो. मग तो थर्ड पार्टीला सांगतो की देखो तुम इसको काम दो, ये दो, वो दो और बाकी का मैं देखता वगैरे. आणि हा तिला तसंच सांगत असतो. ज्यांना नॉलेजच नाही ना त्यांना असं आमिष दाखवतात की मी तुला चान्स देईल, मी तुला शो देईल, मी तुला एखादं होर्डिंगवर तुझा फोटो लावतात. आहेत ना असे बरीच लोक, येईल तुझा फोटो येईल, कदाचित येईल, पण तो कसा आला आणि त्याने तुला काय सांगून तो तुला फोटो लावला आणि तो तुला कुठं उपयोगात पडेल नेक्स्ट, त्या सगळ्या गोष्टींची जाणीव घेऊन तुम्ही ते काम घेतलं पाहिजे. त्यासाठी जेन्युअन अप्रोच खूप इम्पॉर्टंट आहे. आता आम्ही ग्लॅम पार्टीमध्ये जातो किंवा इंडस्ट्री पार्टीत असतात असे दोन चार जण येतात, त्यांचा I D घेऊन फिरतात, ते ते वाटतात, त्यांचं व्हिजिटिंग कार्ड वाटतात ते मुलींना, कॉन्टॅक्ट मी, हे करा ते करा, मी तुम्हाला हे देईल ते देईल, अशी लोकं भेटतात. ते अशी लोकं तुमचं करिअर नाही घडू शकत. शॉर्टकटच मुलींना वाटतं की हा एक सोर्स आहे, पण तो सोर्स नाही, तुला तुम्हाला काही शिकायला मिळणार नाही त्याच्यातून, शॉर्टकटमध्ये काहीच नाही. आता इंस्टाग्रामने लोकांना गल्ली गल्लीत फेमस केले, चांगली गोष्ट आहे, पण त्यात तुम्ही शिकले काही नाही. नुसतं थर्टी सेकंड रीलसाठी छोटे कपडे घालून मध्ये तुम्ही तसा फेम मिळवाल, मग तुम्हाला कामं पण तशी येणार, लोकं तुम्हाला बघणार पण तसं, आणि तुम्हाला अप्रोच पण तशीच करणार लोकं. काम मिळवण्यासाठी बघ, मी सगळ्या मुलींबाबतीत हे नाही म्हणत आहे की काम मिळवण्यासाठी सगळ्या मुली castingcouchच्या बळी पडतात. ज्या castingcouch एक्सेप्ट नाही केला त्या मागे, पण त्या एक्स्ट्रीमली टॅलेंटेड आणि त्यांचं हार्डवर्क आणि लक आहे म्हणून आज कुठेतरी त्या सक्सेसफुल पण असतील. पण मुली जातात ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वाहतात. काही लोक मुलींचा पण गैरसमज आहे की अरे हिनी असं केलं असेल, हिनी मागील गोष्टी कॉम्प्रोमाइज केला असेल म्हणून तिला आज कुठेतरी हा प्लॅटफॉर्म मिळाला. हा आत्ताच्या यंग जनरेशनचा कॉन्सेप्ट आहे. आता नवीन नवीन बरेच प्रोड्युसर जन्माला आले. आता काय होतंय, एक दोन चार मूवी हिट झाले, त्यांनी काही काही पैसे इन्व्हेस्ट करतात. आता काय एकच जण फंडिंग नाही करत ना, बरीच जण फंडिंग करतात. ते मुलींना म्हणतात की हां बाबा ठीक आहे, आम्ही तुला हे रोल करतो, ते रोल देतो, तू are you okay casting काउचला, त्या ॲग्री होतात. तुला डेस्परेटली जर एखादं काम करायचं आहे आणि you are worth it for that, आणि एखाद्याकडे तेवढं पॉवर आहे, पोझिशन आहे, त्याचं एक नाव, एक चांगला दिग्दर्शक, एक चांगला प्रोडक्शन हाऊस आहे आणि तिला त्याच्यात त्या तिचा तो ड्रीमच आहे, ते करायचं आहे, of course she will agree. पण त्याच्यामध्ये ही गोष्ट आहे की तिथं कॉम्प्रोमाइज करून पण आलेत आणि काही काही जणांना थांबायचं आहे आणि काहीतरी अनुभव घ्यायचा आहे, न काही castingcouch करता, त्या सगळ्या गोष्टींना बळी न पडता, तशा पण जणी आहेत या इंडस्ट्रीमध्ये. कॉम्प्रोमाइज करायची गरजच नाही, अजिबात गरज नाही. अनलेस तुझी इच्छा आहे तू कर, पण मग तुझ्यामुळे बाकीच्या मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन जो वाढलाय ना इतरांचा, तो वाढू देऊ नका. आणि कॉम्प्रोमाइजनी तो तुम्हाला एक पिक्चर मिळेल, दोन पिक्चर मिळेल किंवा गाणी मिळेल, काही पण मिळेल, ते लाईफ टाईम काम नाही करणार. पण त्याचं जे काय तुम्ही फेस केलं ना, तो बॅड पॅच लाईफ टाईम तुमच्या मनात राहील की अरे मी असं काहीतरी केलं, मला असं काहीतरी करायला लावलं. त्याचा परिणाम मुलींच्या डोक्यावर कायमस्वरूपी राहत राहतो की मला हे काम अशा गोष्टी केल्यामुळे मिळालं. पण हा कॉन्सेप्ट आहे लोकांचा बराच की अरे ही बिलॉंग करते इंडस्ट्रीतून तर तिला माहिती आहे, म्हणजे हे तर करावंच लागतं, करावंच लागतं. हा कॉन्सेप्ट चुकीचा आहे लोकांचा. ही चॉईस आहे तिची. कॉम्प्रोमाइज, एक टॅलेंटेड मुलगी आहे, चांगली गुड लुकिंग मुलगी आहे, जिला काहीतरी आयुष्यात खूप काही मोठं व्हायचं आहे, मग ती एक अप्रोच घेऊन एका प्रोड्युसरकडे जाते, डिरेक्टरकडे जाते किंवा प्रोड्युसर प्रोडक्शन हाऊसकडे जाते की सर मला असं असं आहे, या रोलसाठी मी आले. मग तो तुम्हाला म्हणतो की ठीक आहे, तुम्ही काबिल आहे, गुड लुकिंग आहे, तुमच्यासाठी हा रोल फिक्स आहे, पण ह्याच्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत काहीतरी टाईम घालवावा लागेल, ह्याच्यात तुमची सहमती आहे का? मर्जीनी किंवा तिची इच्छा नसताना पण ती जो काही वेळ त्याच्यासोबत घालवते, टॅलेंटेड मुलगी असेल तरी तिला ह्या गोष्टी समोरचा अप्रोच करतो. ह्याला castingcouch म्हटलं जातं. castingcouch म्हणजेच फिजिकल रिलेशनशिप असतं, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सेक्स म्हणतो. काम मिळण्यासाठी जेव्हा एखाद्या मुलीला कॉम्प्रोमाइज करावं लागतं तिची इच्छा नसताना, आणि त्यानंतर तिच्या मनावर जो काही परिणाम होतो, त्याचा परिणाम असा असतो की तिला असं वाटतं की अरे कष्ट म्हणजे मूर्खपणा आहे, आम्ही बावळट होतो, आम्ही एवढं मूवी मिळवण्यासाठी किंवा आम्ही एवढं फेम होता, म्हणजे फेमसाठी आम्ही पळत होतो, तर आम्हाला वाटलं हे सगळे आमच्या जीवावर मिळेल, आमच्या कष्टाच्या दमावर मिळेल. हा जो कॉन्फिडन्स आहे ना तो तिथं ती झिरो होते की टॅलेंट इथं काहीच बघण्यात नाही आला. आणि त्यामुळे तिची ती थोडी निगेटिव्ह पण होते, खूप निगेटिव्ह होते इनफॅक्ट, आणि त्यामुळे त्या ऑलरेडी डिप्रेस असतात आणि त्यात ह्या गोष्टी फेस कराव्या लागतात, त्या अजून डिप्रेस होतात. मी एक वेब सिरीज करत होते सातारा साईडला, माझी दहा दिवसाची एक करोनाच्या नंतरचा एक माझा स्केड्यूल होता. तर ती म्हणजे शिव ती खूप डेस्परेट होती, म्हणजे ती एक्स्ट्रीमली टॅलेंटेड होती, पण मी तिला बघत होते ना, ती माझी रूममेट होती, ती कंटिन्यू कोणाला ना कोणाला कॉल करायची, त्यांच्या गुड बुक्समध्ये येण्याचा प्रयत्न करायची. एक्स्ट्रीमली टॅलेंटेड असून पण तिला castingcouchसारख्या गोष्टींना जावं लागलं. म्हणजे जेव्हा ती audition देत होती तर रूममध्ये मी तिचा व्हिडिओ शूट करत होते, तिला एका audition ला पाठवायचं होतं. मग मला पहिला हा प्रश्न पडला की अरे भयानक आहे, आज मी डान्स करते, मला एक्सप्रेशनवर खेळ आहे माझा, ॲक्टिंग ही पूर्ण कला आहे ना, जी तुम्हाला सगळा मूड बनवावं लागतो. एवढं टॅलेंट असूनसुद्धा मुली castingcouchला बळी पडतात. म्हणजे मला असं वाटलं की आपल्यापेक्षा भयानक टॅलेंटेड आहे, तर हिथं हिला तर भरपूर काम वगैरे मिळत असेल. तर आम्ही बसून डिस्कशन करत होतो, तर तिने मला तिचं सगळं कामाचं प्रोफाईल दाखवलं. अजूनही ती चांगली मोठी सिरियल करते. तिला म्हटलं अरे वा, मग तुझं तर फ्युचर खूप ब्राईट आहे, तू मूवीज वगैरे का नाही करत ट्राय, दिसायला पण चांगली आहे, प पाहिजे तशी तू जाते सगळ्या कॅरेक्टरला. मग ती की अगं नुसतं टॅलेंट काम नाही करत इथं, इथं अनलेस मी माझ्या प्रोड्युसरला प्रो डिरेक्टरला मी खुश नाही करत आहे तोपर्यंत मला ह्या गोष्टी मला नाही वाटत मला मिळतील. त्यांना असं ज्याचं तोंडही बघायचं नसतं तर त्यांना त्यांच्याशी त्यांना चांगलं बोलावं लागतं आणि त्या स्वतः फॉलोअप घेतात मान पुरुषांचं काम मिळवण्यासाठी, कसे काय करताय, let's meet for coffee, ह्या सगळ्या गोष्टी. त्यांना असं वाटतं की अरे मी ह्याला हाय हॅलो केलं, मी त्यांना चांगले बोलले, गुड बुक्समध्ये आले तर हा मला काहीतरी देईल. पण असं काही तुम्ही जवळीक वाढवल्याने तुम तुमचं काही कल्याण होणार नाही, तुम्हाला काही काम मिळणार नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे लोकांचा. पण मग त्यांच्यासाठी पण तो एक इगोचा पार्ट असतो की नाही मला हे पाहिजेच, त्या बळी पडतात ह्या सगळ्या गोष्टींना, शंभर टक्के बळी पडतात.
कॉम्प्रोमाइज करायला रेडी नाही झाले म्हणून त्या प्रोजेक्टमधून बाहेर काढण्यात आलं, अशी पण उदाहरणं आहेत. मी एक मूवी करत होते, त्या मूवीमध्ये फायनल झाले माझे सगळी सॉंग्स, कॉस्ट्युम्स वगैरे सगळी फायनल झाली. अँड the later on डिरेक्टला कळलं की लडकी नाटक कर रही है, ड्रामा कर रही है. मग त्यांच्याकडे ऑप्शन्स रेडी असतात की तू नाही बोललीस म्हणून मग आम्ही हे ऑप्शन. टॅलेंटेड लोकांचं बऱ्याच वेळा काम जातं casting काउचच्या या सगळ्या फंड्यामुळे. एका टाईमनंतर मी म्हटलं ना, एक अनुभवानंतर आपण एका स्टेजवर येतो जेव्हा आपले डिसिजन चेंज होतात, तेव्हा आपल्याला कॉम्प्रोमाइज आणि reality आणि आपली जी कुवत आहे की आपण काय करू शकतो ह्याचा जेव्हा आपल्याला फरक कळतो ना, तेव्हा तो बॅरिगेट संपला जातो. कॉम्प्रोमाइज त्यावेळेस तो फंडा आपल्याला राहत नाही. कॉम्प्रोमाइज करून जर काम मिळाली असते आणि लोकं सक्सेस जर झाली असती ना खूप, तर सगळ्यांनी तेच केलं असतं. भले मी castingcouch नाही केली म्हणून मला आज मूवी नाही मिळाल्या, मला मोठ्या बॅनरमध्ये मी गाणं नाही केलं, पण आज जिथं मी जो ॲटिट्यूड घेऊन आहे, जो ऑरा घेऊन आली आहे ना, तो सगळ्या ह्या गोष्टींना फेस करूनच आहे. सो castingcouch नाही केली तरी मुली खूप पुढे जाऊ शक जाऊ शकतात. काम काढून घेण्याची कला असेल, ज्याच्याकडून काम काढून घेतायत त्याचा पण फायदा झाला पाहिजे, ह्याची पण तुम्ही काळजी घेतली पाहिजे. मी अजिबात ह्या क्षेत्राच्या खिलाफ नाही की मुलींनी ह्या क्षेत्रात आलंच नाही पाहिजे. ऑफकोर्स मुलींनी ह्या क्षेत्रात आलं पाहिजे, पण ते तुम्ही तुमच्या टॅलेंटवर आलं पाहिजे, तुमच्या स्किल्सवर आलं पाहिजे. जसं माझा अनुभव होता एका गाण्याबाबतीत, त्या मुलीने त्या प्रोड्युसरचे पैसे खराब केले, दोन दिवस वाया घालवला, तिला अनुभव नव्हता. जर तुम्ही असंच येणार असेल तर नका येऊ शॉर्टकटनी. आणि तुम्हाला वाटत असेल की फेम हे परमनंट असतो, असं काही नाही आहे. कुणासोबत वन टाईम castingcouch करून तुम्ही लाईफ टाईम फेमस नाही होऊ शकत. त्यामुळे एका पर्टिक्युलर स्टेज स्टेपनीच येणं गरजेचं आहे. बिलकुल सगळ्या मुलींनी आलं पाहिजे, ज्या टॅलेंटेड आहे, गुड लुकिंग आहे, ज्यांना फिजिक आहे, ज्या मॉडेल्स बनवू शकतात, ज्यांच्याकडे हाईट आहे, पर्सनॅलिटी, शंभर टक्के त्यांनी ह्या फील्डमध्ये अप्रोच केला पाहिजे. मुलीला ही चॉईस असते, तुला काय तुझ्या मागे कोण बाटली घेऊन नाही पळते की तो तुझ्या डोक्यातच फोडणार आहे. It's your choice की तुला पेशन्स घेऊन पुढे जायचं आहे, तुझी संस्कृती सांभाळून जपून तुला पुढे जायचं आहे, का तुला अशा सगळ्या मार्गाने पुढे जायचं आहे. Again it's choice. So field वाईट नाही आहे कोणतीच, सगळ्या फील्ड चांगलं आहे, पण ही आपली चॉईस आहे की आपण कसं निवडतोय त्याला.